सेमीफायनल या मैदानातला चार सुटला आणि लढत चालवली. कोण होतो फायनल साठी पात्र? लढत दहा गाड्यात लढत, दहा नंबरला पळतो गेल्या वर्षीचा हिंद केसरीचा मानकरी bakasur आणि इकडे आड्याल रायगावकर. सुंदर अशी लढत, लढत आणि लढत झाली.
ए बाटली फेकणार, ए बाटली फेकणार.
मागल्या गाड्यावर लक्ष द्या,
पॅन्ट फाटली, पॅन्ट अंडर पॅन्ट आहे का? आहे का अंडर पॅन्ट आहे का बघा.
लढत झाली. इकडे आड्याल होते रायगावकर, बावधनकर आणि पड्याल होते मुरुमकर. पंच निर्णय देतील.
अण्णा दहावा द्या की इकडे जरा गट.